बुलेटिनच्या सुरुवातीला नागपुरात सुरू असलेल्या अधिवेशनाच्या दरम्यान आंदोलनाच्या दोन बातम्या. विधानभवनापासून 500 मीटर अंतरावर महिलांनी दारूबंदीच्या विरोधात लोटांगण आंदोलन केलं, त्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा झालाय. तर दुसरीकडे विधानसभेच्या पायऱ्यांपर्यंत येऊन युवा स्वाभिमान संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय, त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न आता उभा राहिलेला आहे. नागपुरात विधानभवनापासून अगदी 500 मीटर अंतरावर महिलांनी दारूबंदीच्या विरोधात लोटांगण आंदोलन केलं, त्यामुळे श्री मोहिनी कॉम्प्लेक्स जवळ वाहतूक खोळंबा झाला. महिलांचं भर रस्त्यात आंदोलन सुरू होतं. जोपर्यंत मंत्री स्वतः येऊन निवेदन घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा या महिलांनी पवित्रा घेतलाय.
गेल्या 3 वर्षापासनं आमच्या मातृतीर्थ जिल्ह्यातील महिला आपले संसार वाचवण्याची भीक मागतात आहे सरकारकडे की दारुबंदी जाहीर करून आमच्या जिल्ह्यातले आमच्या महिलांचे आमचे संसार वाचवा, आमचे मुलं अनाथ होण्यापासून वाचवा. तरी सरकारला आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. अहो, या जनतेने त्यांना बसवलं ना खुर्च्यांवरती, मग हे महिलांचा सन्मान, महिलांचं एक सुरक्षितता, कारण अत्याचाराचं प्रमाण इतकं वाढलेलं असताना दारुबंदी घोषित होत नाहीये साहेब, म्हणून हा तमाशा लावलाय स्वतःचा.